आजच्या व्हिडिओमध्ये परफेक्ट फॉल कसा लावायचा ते सांगते. आपण साडी आहे ती नेसत्या बाजूकडून आपण फॉल लावायला सुरुवात करतो. साडी उलट केलेली आहे पहा, एका साईडला पिको करून घेतला. फॉल आहे तो धुवून प्रेस करून घेतला. आता फॉल जोडताना पुढं किती साडीचं अंतर ठेवायचं सांगते. एक इंच ठेवायचं किंवा इंच टेपनं मोजला तर सहा इंच ठेवायचं. आता फॉल जोडताना सुरुवातीला अर्धा इंच फोल्ड करायचा आणि मग खालच्या साईडून पिकोच्या मशीनवरून फॉल जोडून घ्यायचा. आता टाके कसे घालायचे सांगते तुम्हाला. सुरुवातीला एक टाका घेतला, दुसऱ्या टाक्याला काय करायचं, आपण बटन लावतो, हुक लावतो, शेवटला कशी गाठ घालतो त्या पद्धतीनं दुसऱ्या टाक्याला गाठ घालायची, म्हणजे फॉल आहे तो निसटत नाही. पुढे टाके घालत जायचं आणि जास्तीत जास्त साड्या फॉल लावून व्हाव्या तर टाके कसे घालायचे सांगते. प्रत्येक वेळेला असा धागा खेचत बसायचं नाही, एकाच वेळेला सुईमध्ये दोन तीन चार असे टाके घ्यायचे आणि मग दोरा ओढायचा, त्यामुळं फॉल लवकर पटकन लावून.